नमस्कार, MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आहे आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. एकोणऐंशीवा या स्वातंत्र्य दिनी आज पालघर पाचबत्ती परिसरामध्ये आपण पाहू शकत असाल, शाळेच्या विद्यार्थी, शाळेचे सर्वच विद्यार्थी जे आहेत ते अ, लेझिम अ, खेळताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकत असाल, ट्विंकल स्टार, आनंद आश्रम आणि इतरही काही शाळांचेही विद्यार्थी अ, येथे आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय तालबद्ध पद्धतीने अ, हे जे लेझिम अ, पथक अ, या विद्यार्थिनींनी उभं केलेले आहे, बघू शकत असाल आपण. अतिशय सुंदर पद्धतीने हे जे अ, लेझिम पथक आहे ते लेझिम अ, सादर करत आहे, आपण बघू शकत असाल.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलं गेलं आहे. त्याचं औचित्य साधत या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सूचनेनुसार जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्काउट गाईड, शिक्षण विभाग, क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणाहून एकता रॅली निघणार आहे. या रॅलीचा मार्गक्रमण असा असेल, आपण पाचबत्ती चौकामधून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी या रॅलीची सांगता होणार आहे. सर्व आपले शिक्षक बांधव यांनी खबरदारी घ्यायची आहे. हे आपण खाली पडू द्यायचे नाही, त्याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे सर्व आपण. तसेच मान्यवर पाचच मिनिटांमध्ये आपल्या इथे येत आहेत. स्वातंत्र्य दिनाचा भारत माता की, भारत माता की वंदे वंदे वंदे.
स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. हम सब एक है, हम सब, हम सब.
थांब रे.